दरम्यान फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटीवरनंही शिंदेंनी टीकास्त्र सोडलंय. आधी शिवाशाप दिले, आता भेटी घेतायत असं शिंदे म्हणाले. तर Sharad Pawar यांनी आम्हाला भरपूर गुपितं सांगितली आहेत असंही शिंदेंनी म्हटलंय.
गळ्यात गळा घालण्याची भाषा, एवढं प्रेम, ठीक आहे, चांगलं आहे. मुख्यमंत्र्याकडे तर सगळे जातात, मी होतो तेव्हाही लोक येत होते, मला भेटत होते. परंतु आज ज्या पद्धतीने किती द्वेष, या Eknath Shinde हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक मुख्यमंत्री झाला, बाळासाहेबांचं स्वप्न साकार झाले, पोटदुखी, एवढी पोटदुखी, एवढी पोटदुखी, एवढी जेलसी असता कामा नये. शेवटी माणसाने वस्तुस्थितीला आणि वास्तवता लक्षात घेऊन सत्य मानलं पाहिजे. तेवढं जिगर लागते, मनाचा मोठेपणा लागतो. आणि हे आज जे काय चालू आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत, सॉफिटल हॉटेल आहे, हयात हॉटेल आहे, पवार साहेबांनी देखील मला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, या सगळ्या मला माहीत आहेत आणि इथं काही लोकांनाही माहीत आहेत. सभापती महोदय, मी एवढंच सांगतो, मला तुम्ही खिजवू नका, मला तुम्ही छेडू नका, मी कोणाला छेडत नाही, मला छेडलं तर मी सोडत नाही.